लवकरात लवकर विहारामध्ये येण्याची दक्षता द्यावी. अवघ्या पाच मिनिटांमध्येच आजच्या या वंदनेच्या उपक्रमाला, वंदनेच्या कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. तरी वार्डातील सर्व बौद्ध उपासक आणि उपासिका, बालबालिका यांनी लवकरात लवकर विहारात येण्याची दक्षता द्यावी.
जय भीम, जय भीम.
महामानव सुत्तावर मी थोडं बोलणार आहे, ते आपण शांत चित्ताने ऐकून घ्या अशी अपेक्षा करतो आणि मी माझ्या प्रवचनाला सुरुवात करतो. एवं मे श्रुतं एकं समयं भगवा सावस्तियं विहरति जेतवने अनाथपिंडिकस्सारामे अथक्वयं तदा देवता एकांतवन्ना केवलकं तं जेतवनं उपासेत्वा येन भगवा तेन उपसम्मे उपसंमित्वा भगवन्तं गाथाय असभासी. एके वेळी एके समयी भगवान बुद्ध श्रावस्तीच्या जेतवन विहारामध्ये राहत असताना एक देवता रात्र उलटल्याच्या नंतर ती जेतवनाकडे आपली प्रकाशमान करत करत भगवान बुद्धाजवळ जाते आणि भगवान बुद्धाला ती विनम्र अभिवादन करते आणि आपल्या गाथेनं म्हणते, भगवान, प्रत्येक देवाने आणि प्रत्येक देवतेने उत्तम मंगलाचा विचार केला, पण उत्तम महामंगल कोणते ते आम्हाला गवसले नाही. ते आपण मला सविस्तर समजून सांगाल तर बरं होईल, अशी ते देवता म्हणते. त्यावेळी भगवान बुद्ध काय म्हणतात, असे वनाच बालान पंडितान वसेवना पूजात पूजन यानम एतम मंगलम. मूर्खाची संगती करू नका, साधू संतांची, भिक्षूची, पंडिताची तुम्ही संगत करा, हे उत्तम मंगल आहे असं भगवान बुद्ध म्हणतात. त्याच्या पुढे अजून भगवान बुद्ध काय म्हणतात,
पंचवीस नंबरच्या सूत्रात.
अनुप पूजात पूजनीयानं एता मंगल उत्तमं पती रूपदेश वासोत पुपेत कतो येता आता संभावने एता मंगल उत्तमं. पती रूपदेश वासोत पुपेत कतो येता आता समापने एता मंगल उत्तमं. बाहु सतत सभ्यत विनतो सुसकितो सुभाषिता या वाचा एता मंगल उत्तमं. माता पितु पठ्ठान पुत्रदार संगहो अनाकुलात कमंता एत मंगल उत्तमं. दानत धम्मचर्यात यात काल संगहो अनवज्ञानी कम्मानी एत मंगल उत्तमं. आरती विरती पा पापा मध्य पाना संयमो अपमादो धम्मेतु एत मंगल उत्तमं. गारव धन्यवाद संतुलित गतोयता काले धम्म श्रवणं एत मंगल उत्तमं. खंतित सवसदा समनानंद दसवनं काले धम्म साकच्छा एत मंगल उत्तमं. तपोन ब्रह्मचर्यात हरि सत्तान दसवनं निब्बाण सत्यक्रियात एत मंगल उत्तमं. पुट्टस लोक जमी चित्ता एस कंपती असुखं विरगं खेमं एत मंगल उत्तमं. एता दिशानि कत्वाणं सबलं पराजिता सबल श्रोते गच्छन्ति तं केस मंगल उत्तमं असं भगवान बुद्ध म्हणतात. याचा अर्थ मराठीमध्ये आपल्याला समजून घ्यायचा आहे. भगवान बुद्ध म्हणतात मूर्खाची संगती न करणे, शहाण्या माणसाची संगती करणे हे उत्तम मंगल आहे. अनुपस्थळी वास करणे, खूप गोष्टी संपादन करणे आणि आपल्याला सन्मार्गाला लावणे हे उत्तम मंगल. अंगी भौतिकपणा असणे आणि कला संपादन करणे, अंगी अंगी शिक्षणाला बाळगणे आणि सुभाषण करणे हे उत्तम मंगल आहे. आई वडिलांची सेवा करणे, मुलाबाळांची बायकोची सांभाळ करणे, आणि उलाढाली न करणे हे उत्तम मंगल होय. दान देणे, धम्माचरण करणे आणि आपलेशांचा मान सन्मान करणे आणि पाप कर्मापासून आपण अलिप्त राहणे हे उत्तम मंगल होय. काया वाचा मनाने अशुभ न करणे, मद्यपान न करणे आणि धम्म कार्यात तत्पर असणे हे उत्तम मंगल होय. आणि गौरव करणे, नम्रता बाळगणे, संतुष्ट राहणे, केलेले उपकार स्मरणे आणि योग्य वेळी धम्म श्रवण करणे हे उत्तम मंगल होय. क्षमाशील असणे, अंगी लीनता असणे आणि सज्जनांचे दर्शन घेणे आणि योग्य वेळी आपण धम्मचर्चा करणे हे उत्तम मंगल होय. तर ब्रह्मचर्याचे पालन, आर्य सत्याचे पालन आणि निर्वाणाचा साक्षात्कार करणे हे उत्तम मंगल होय. ज्याचे मन ज्याचे मन लोक धम्माने विचलित होत नाही तो निशोक, निर्मळ आणि निर्विष्ट राहतो हे उत्तम मंगल होय. नेहमीप्रमाणे कार्य करून सर्वत्र अपराजित राहून लोक कल्याणाला प्राप्त करणारा हे त्यांच्याकरिता उत्तम मंगल आहे. असे म्हटल्यानंतर ती देवता काय करते? अभिवादन करते आणि उठून जाते. तर मूर्खाची संगती न करणे, शहाण्या माणसाची संगती करणे, ठीक आहे, आपण शहाण्या माणसाची संगती केली पाहिजे. तर कबीरा कबीर महाराज म्हणतात दोह्यामध्ये काय म्हणतात? साधू के साधू मिले, साधू के साधू मिले, हो गए दो दो बात. साधू के साधू, साधू के साधू मिले, हा गधे को गधा मिला, हो गए दो दो लाख. असा आहे. पण ज्या वेळेस बाबासाहेब विद्यार्थी दशेत लहान असताना रामजी बाबाने ड्युटीवर जात असताना आपल्या ताईला मीराताईला म्हणते, ताई याला कबीर महाराजाच्या पाठ हे पाठ झाल्याशिवाय त्याला जेवण द्यायचं नाही आणि पाणी द्यायचं नाही आणि त्याच्याकडून हे पाठ करून घे मी येईपर्यंत. तर रामजी बाबा ड्युटीवर गेले आणि तिथून आल्यानंतर मग हे पूर्ण म्हणायचा, आत्या मला तहान लागली, पाठ झाला काय नाही, पण कर पाठ. आई भूक लागली, ताई आत्या भूक लागली, पाठ कर. मग एका कोपऱ्यात बसला आणि पाठ करून घेतलं आणि त्याने मग गाथा पाठ केली. काय म्हणते?
साधू ते साधू मिले होय दो हो गए दो दो बार आणि गधे को गधा मिला हो गए दो दो लाख. ही गाथा म्हटली त्यांनी, दोहा म्हटला. कारण रामदेव बाबा हे काय होते? कबीरपंथी होते. म्हणून बाबासाहेबांनी काय म्हटलं, माझे पहिले गुरु बुद्ध, दुसरे गुरु कबीर आणि तिसरे कोण? ज्योतिबा फुले, असं बाबासाहेबांनी म्हटलं होतं. तर असे उत्तम मंगल आपण केले पाहिजे आणि या उत्तम मंगलाने आपण आपलं शरीर कसं होते? हलकं होत हलकं होते. आणि आपण काय होते, असं केलं म्हणजे आपल्याला शांत होते, झोप लागते आणि विचित्र आपल्याला स्वप्न पडत नाही, त्याच्यापासून जागरूक राहते. म्हणून भगवान बुद्धाच्या तत्वाचं पालन करणं फार उत्तम मंगल आहे. एवढंच बोलतो आणि या ठिकाणी थांबतो. साधू साधू साधू.
धन्यवाद. केंद्रीय तथा राज्य वर्तुळात वंदना उपक्रमावर मंथन. रविवार वंदनेचा उपक्रम आदर्श. भारतीय बौद्ध महासभा शाखा बडनेरा अमरावती महानगरद्वारे मागील सात वर्षापासून सातत्याने सुरू असलेला रविवार वंदनेचा उपक्रम फारच उत्कृष्ट व आदर्श आणि अभिमानास्पद असून हा उपक्रम आम्ही संपूर्ण देशात महाराष्ट्र राज्याच्या एकोणसाठ जिल्हा शाखेत पोहोचविण्याचा संकल्प करीत येत्या काही दिवसातच वरिष्ठ पातळीवर या उपक्रमावर मंथन करणार असल्याचे प्रतिपादन भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय सचिव गायकवाड तसेच advocate doctor S S Wankhede यांनी केले. ते चैत्यभूमी दादर मुंबई येथे भारतीय बौद्ध महासभा बडनेरा अमरावती महानगरच्या वतीने आयोजित तीनशेव्या विशेष रविवार वंदनेच्या उपक्रमात मुख्य अतिथी म्हणून बोलत होते. वंदना उपक्रमाची सुरुवात चैत्यभूमी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. या प्रसंगी भारतीय बौद्ध महासभेचे चैत्यभूमी स्मारकातील भिक्खू बुद्धरत्न यांनी उपस्थितांना त्रिशरण पंचशील दिले. बुद्ध धम्म आणि संघवंदनाही या प्रसंगी घेण्यात आले. बुद्धवंदनेनंतर मुंबई प्रदेश सरचिटणीस दयानंद बडेकर यांनी बडनेरा अमरावती येथील रविवार वंदना उपक्रमाची प्रशंसा करीत हा उपक्रम मागील सात वर्षापासून सतत सुरू असून आज रोजी चैत्यभूमीवर घेऊन आल्याबद्दल या वंदना उपक्रमाचे प्रवर्तक प्राध्यापक प्रकाश बोरकर व सहकारी तसेच भारतीय बौद्ध महासभेचे महाराष्ट्र राज्य विभागीय संघटक विजयकुमार चोरपगार यांचे स्वागत केले. भारतीय बौद्ध महासभेचे महाराष्ट्र राज्य प्रमुख आदरणीय भिकाजी कांबळे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झालेल्या सभेत प्रमुख अतिथी म्हणून राष्ट्रीय सचिव डॉक्टर एस एस वानखडे, राष्ट्रीय सचिव तथा प्रशिक्षण विभाग प्रमुख बी एच गायकवाड गुरुजी, राष्ट्रीय सचिव राष्ट्रीय कोषाध्यक्ष आदरणीय सी बी तेलतुंबडे, महाराष्ट्र राज्य संघटक विजयकुमार चोरपगार, अमरावती जिल्हा संघटक पूर्व प्राध्यापक प्रकाश बोरकर सर धम्मपीठावर विराजमान होते. भारतीय बौद्ध महासभा बडनेरा अमरावती महानगराच्या सर्व कार्यकर्त्यांनी उपस्थित अतिथींना शाल, पुष्पगुच्छ तसेच अजूनही वेळ गेलेली नाही या कवयित्री पुष्पा बोरकर लिखित कविता संग्रहाचे पुस्तक भेट म्हणून देत स्वागत केले. या प्रसंगी बोलताना रविवार वंदनाच्या उपक्रमाची दखल संपूर्ण बडनेरा अमरावती अमरावती शहर तसेच नांदगाव खंडेश्वर धामणगाव तालुक्याने घेतली आहे. या उपक्रमाच्या माध्यमातून भारतीय बौद्ध महासभेला बळकटी मिळेल असा विश्वास भारतीय बौद्ध महासभेचे महाराष्ट्र राज्य संघटक विजय कुमार यांनी व्यक्त केला. त्यानंतर आपण राजगृहाला भेट दिली. चैत्यभूमीवरील आयोजित वंदनेच्या कार्यक्रमानिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या ऐतिहासिक राजगृहाला भेट देत भारतीय बौद्ध महासभेच्या राष्ट्रीय संरक्षिका महाउपासिका मीराताई आंबेडकर यांचे स्वागत वंचित बहुजन आघाडीच्या पुष्पा बोरकर तसेच भारतीय बौद्ध महासभेच्या राजकन्या राऊत सिंधू सिंधू ठोके यांनी केले. भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष आणि समता सैनिक दलाचे प्रमुख डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर साहेब यांनी देखील या प्रसंगी रविवार वंदना उपक्रमाची प्रशंसा करीत लवकरच या उपक्रमावर चर्चा करून संपूर्ण राज्यात राबविण्याचा प्रयत्न करणार असल्याचे सांगितले. चैत्यभूमीवरील या ऐतिहासिक कार्यक्रमाचे सूत्रसंचालन भारतीय बौद्ध महासभेचे सरचिटणीस राहुल शेंडे यांनी तर आभार प्रदर्शन समता सैनिक दलाचे प्रमुख सुरेश दहाड यांनी केले.
ऐतिहासिक कार्यक्रमाला भारतीय बौद्ध महासभा महाराष्ट्र राज्य संघटक विजयकुमार चोरपगार, बडनेरा अमरावती महानगरचे अध्यक्ष शांताराम गेडाम, अमरावती जिल्हा उपाध्यक्ष रवींद्र गेडाम, नांदगाव खंडेश्वर तालुका अध्यक्ष मदन खंडारे, बडनेरा शहर उपाध्यक्ष सुरेश दहाटे, सरचिटणीस राहुल शेंडे, वंचित बहुजन आघाडीच्या पुष्पा बोरकर, विलास नागदेवे, राजेंद्र भटकर, खुशालराव सांबारे, गोवर्धन रामटेके, साहेबराव मोहोळ, बाळू बनसोड, हरणदास सहारे, अशोकराव बनसोड, विजय बागडे, परमानंद वासनिक, किशोर खोब्रागडे, राजकन्या राऊत, सिंधू ढोके, सुनीता बनसोड, संगीता बागडे, सुनीता भटकर, वंदना रहाटे, जया खंडारे, सुनीता दहाटे, संगीता मोहोळ, पुष्पा सांबारे, सरिता बागडे, मुंबई प्रदेशचे भीमराव सुरे, मुकुंद वानखडे, महादेवराव गायकवाड, सिद्धार्थ अहिरे, मंगेश अडसुडे, विजय इंगोले, विलास वानखडे, दयानंद बडेकर, तसेच मुंबई येथील बुद्धिस्ट फायनान्स एज्युकेशन ट्रस्टचे प्रकाश अवसरमोड, वसंत काळबंडे, मुकुंद वानखडे, संध्या सोनवणे यांची प्रमुख उपस्थिती होती. सरनाच्या सुलताने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. अशा प्रकारची ही सविस्तर न्यूज आपल्या या धम्मयान जे मासिक आहे, भारतीय बौद्ध महासभेचं मुखपत्र, यामध्ये छापून आले. एवढंच नाही तर हे बहुतेक दोन की तीन भाषामध्ये हे प्रकाशित केलं जातं. तर या संपूर्ण राज्यामध्ये, देशामध्ये ही आपल्या वंदनेच्या उपक्रमाची न्यूज या ठिकाणी गेलेली आहे. हे खरोखर आपल्यासाठी एक अभिनंदन, कौतुकास्पद, अभिनंदनीय अभिनंदनीय बाब आहे. म्हणून आपला हा असा उपक्रम सातत्याने सुरूच राहील, यामध्ये कुठेही खंड पडणार नाही. तर त्यानंतर एक थोडी सूचना अशी आहे की येत्या दोन तर पंचवीस पान नंबरवर आपली न्यूज आहे आणि फोटो म्हणजे त्याच्यावर जागा नसल्यामुळं पान नंबर जे सव्वीस आहे ब्लॅक अँड व्हाईटमध्ये आहे, त्याच्यावर आपला एक मेन फोटो पण आलेला आहे.
Namo tassa bhagavato arahato samma sambuddhassa. Namo tassa bhagavato arahato samma sambuddhassa. Namo तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. संपूर्ण जगाला शांतीचा, करुणेचा, मैत्रीचा संदेश देणारे शाक्यसिंह वंदनीय महाकारुणिक तथागत सम्यक संबुद्ध, त्या सम्यक संबुद्धाचा पवित्र धम्म संविधानाच्या माध्यमातून भारत देशाला बहाल करणारे भारतीय घटनेचे शिल्पकार विश्वरत्न महामानव परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या दोन्ही महापुरुषांच्या आदर्शांच्या विचारांना आणि प्रतिमांना अभिवादन तथा पंचांग प्रणाम करतो. त्याचप्रमाणे भारतीय बौद्ध महासभा, the Buddhist Society of India या राष्ट्रीय संरक्षिका मीराताई आंबेडकर यांच्या चोवीस राज्यामध्ये चालत आलेल्या कार्याला मी मंगलमैत्री सद्भावना व्यक्त करतो. त्याचप्रमाणे या ठिकाणी कपिल सार्वजनिक बुद्ध विहारामध्ये उपस्थित अमरावतीहून आलेले आमचे गेडाम सर, नयन मुंडे, बडनेरा या ठिकाणी जिल्हा संघटक आयुष्यमान बोरकर सर, अध्यक्ष शांतारामजी गेडाम आणि त्यांची संपूर्ण टीम या सर्वांचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो, मंगलमैत्री सद्भावना व्यक्त करतो की आपण सहा सात वर्षापासून आपल्या संपूर्ण तालुक्यामध्येच नाही तर जिल्हा महाराष्ट्रभर आपण या वंदनेच्या माध्यमातून बाबासाहेबांचं जे ध्येय धोरण होतं, जे त्यांचं उद्दिष्ट होतं, हे पूर्ण करण्याकरता आपण खरोखर प्रयत्न करत आहात. आपल्या प्रयत्नाला यश यावं, कारण आपण जे कार्य हाती घेतलेलं आहे ते पूर्णत्वास जावं हे मी या ठिकाणी आपल्याला अभिनंदन पण मंगलकामना व्यक्त करतो. बोलण्यासाठी आता या ठिकाणी खूप होतं, परंतु माझ्याजवळ वेळ नसल्यामुळे मी कधीतरी बोलणारच आहे. या ठिकाणी खरोखर आपण वेळेचं भान ठेवून अगदी नऊ म्हणजे नऊ अशा वेळेचं महत्व आपण जाणता, कारण धम्म श्रवण कालो अयं भदंता, धम्म श्रवण करण्याची वेळ ही खरोखरच आपल्याला माहीत आहे. मी जास्त न बोलत आहे. मी दोन गोष्टींचा उल्लेख या ठिकाणी करू इच्छितो, कारण जोपर्यंत माणूस शिकलेला नसतो, बाबासाहेबांनी सांगितलं की शिका, जोपर्यंत माणूस शिकत नाही तोपर्यंत शिक्षणाचं महत्व त्याला समजत नाही. तर मी त्याला प्रथम नाल्याची उपमा दिलेली आहे, कारण मी माझा अनुभव आपल्याला सांगतो आहे. जेव्हा नाला खडखड वाहत जातो तो नाला कशामध्ये विलीन होतो? नदीमध्ये विलीन होतो. आणि नदीमध्ये विलीन झाल्यानंतर म्हणजे कमी शिकलेला माणूस तो खडखड खडखड नदीमध्ये वाहत जातो आणि नदी सुद्धा कशाची पर्वा न करता, म्हणजे थोडं शिकल्यानंतर त्या नदीची उपमा दिलेली आहे आणि नदी मग वाहत वाहत समुद्रामध्ये जाते आणि जेव्हा ती नदी समुद्रामध्ये जातो तेव्हा मग त्या ठिकाणी शांत होतो. असा भगवान बुद्धाचा धर्म हा महासागरासारखा आहे आणि अशी स्थिती मी स्वतः अनुभवलेली आहे. मी जेव्हा उपासक होतो तेव्हा खडखड करत होतो. काय करत होतो? खडखड करत होतो. जेव्हा मी ग्रंथवाचक झालो तर त्याच्यापेक्षा थोडा अधिक बोलत होतो. जेव्हा मी धम्मप्रचारक झालो तेव्हा मग जास्तच बोलत होतो. पण जेव्हा श्रामणेर झालो तेव्हा माझ्यामध्ये काहीतरी लीनता निर्माण झाली. श्रामणेर झाल्यानंतर बौद्धाचार्य झालो, मग अधिक त्याच्यामध्ये थोडी सुधारणा झाली. बौद्धाचार्य झाल्यानंतर केंद्रीय शिक्षक झालो आणि मग तर माझ्यामध्ये खूप अशी सुधारित स्थिती निर्माण झाली. गेडाम साहेब या ठिकाणी आहेत. बरेच वर्षापासून मी भीमरावजी मेश्राम जेव्हा अध्यक्ष होते अमरावती जिल्ह्याचे तेव्हापासून याच्यामध्ये काम करतो आहे. आणि केंद्रीय शिक्षक झाल्यानंतर मी दोन हजार बाराला भिक्षू झालो आणि भिक्षू झाल्यानंतर आता मला बहुजन हिताय बहुजन सुखाय, जिकडे तिकडे धम्माचा प्रचार आणि प्रसार कसा करता येईल, लोकांमधलं अज्ञान दूर कसं करता येईल आणि लोकांना विज्ञानवादी धम्म कसा सांगता येईल, एवढाच प्रयत्न माझा चालू आहे. मी नयन मोंडेला सुद्धा बरेच वर्षापासून ओळखतो. अमरावतीला माझा कार्यक्रम झाला होता आणि म्हणून माझं एकच आहे की आपल्या बाबासाहेबांच्या ध्येय धोरणानुसार मी प्रशिक्षित झालेला, मी चीवर घेऊन भिक्षू झालेला नाही. बाबासाहेबांचं ध्येय धोरण मी वाचलं. बाबासाहेबांना अपेक्षित होतं प्रथम श्रामणेर होणं, बोधाचार्य होणं, केंद्रीय शिक्षक होणं आणि नंतर भिक्षू होणं. तोच माणूस समाजाला काही देऊ शकतो. नुसतं चीवर घेतलेला समाजाला बळी करू शकतो, समाजाची उभारणी करू शकतो. म्हणून नुसतं चीवर घेतलेल्या भिक्षूवर कोणी विश्वास ठेवू नये, कारण धम्म हा लोप पावत चाललेला आहे. बाबासाहेबांचं ध्येय धोरण.
भारतीय संविधानाचा, भारतीय बौद्ध महासभेचा, भारतीय बौद्ध महासभेचा, भारतीय बौद्ध महासभेचा, समता सैनिक दलाचा, समता सैनिक दलाचा, समता सैनिक दलाचा. जय भीम, जय भीम, जय भीम.
भारतीय बौद्ध महासभेचा जय भीम, जय भीम, जय भीम.